Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत शहरातील नागरिकांना आवश्यक वैद्यकीय सेवा देण्यात येतात. सदरच्या सेवेकरिता औषधे व तदनंतर अनुषंगिक वस्तू महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार ई निविदेमार्फत उपलब्ध करून घेण्यात येतात. राज्यातील काही शासकीय व निमशासकीय रुग्णालयांना पुरविण्यात आलेले औषधे हे बनावट असल्याचे आढळून आले आहे. त्या अनुषंगाने करण्यात आलेल्या तपासण्याअंती असे निदर्शनास आले की Tab Cefixime I P two hundred M G या औषधाचा पुरवठा प्रनिक एंटरप्राइजेस यांच्यामार्फत महानगरपालिकेस करण्यात आला होता. सदरचा गुणवत्ता तपासणी अहवाल नापास आल्याने प्रनिक एंटरप्राइजेस व इतर सहा जणांवर औषध निरीक्षक पालघर यांच्यामार्फत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. Tab Cefixime I P two hundred M G या औषधाच्या पुरवठ्याच्या वेळी पुरवठादार मिस्टर मेल्वोन बायोसायन्स, थिऊर, केरला यांच्यामार्फत गुणवत्ता तपासणी अहवाल व जी एम पी प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्यात आले होते. त्याअर्थी सदरचे औषध सुरक्षित व वापरण्यास योग्य असल्याचा बोध होत असल्याने महानगरपालिकेमार्फत वापरण्यात आले. तथापि औषध निरीक्षक पालघर यांनी दाखल केलेल्या गुन्हे स्वरूप प्रिनिक एंटरप्राइजेस, नालासोपारा पश्चिम यांना काळ्या यादीत टाकण्यात आले असून त्यांच्यामार्फत होणारा पुरवठा पूर्णपणे स्थगित करण्यात आला आहे. सोबतच इतर पुरवठादारांच्या औषधांचे नमुने अन्न व औषध प्रशासनामार्फत तपासण्याचे प्रमाण वाढविण्यात येत आहे. तसेच यापुढे वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत आक्रमकपणे औषधांची तपासणी वाढविण्यात आली असून जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या औषधांवर वेळीच आळा घालणे शक्य होईल. वसई विरार शहर महानगरपालिकेतील नागरिकांना आवाहन करण्यात येते की वैद्यकीय आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत रुग्णालये, माता बाल संगोपन केंद्रे, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रे, आयुष्मान आरोग्य मंदिर, आपला दवाखाना येथे मिळणारी औषधे सुरक्षित असून यापासून जीवितास कोणत्याही प्रकारचे नुकसान नाही, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी.